मार्ग लागेल. थांब, आता बोल दे. ज्ञानेश्वर, बोल दे. पद्धतशीर बोला.
आम्हाला बोल द्या.
पत्रकार, तुम्हाला माहिती आहे कसं काम आहे.
सगळं माहिती आहे सर.
तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा.
माहित आहे, पण सर केव्हा होणार मला सांगा ना, केव्हा होणार?
तुम्ही एवढं फिरता, पत्रकार आहे, ऐका, पत्रकार बंधू आहे, तुम्हाला सगळं माहित आहे, सगळं सांगायची गरज नाही. या लोकांना, आपल्या लोकांना सांगा केव्हा होणार आहे काय नाही. हे तुम्हाला दररोज पेपर वाचता तुम्ही, बातम्या लिहिता, एवढं चांगलं काम करता, तुम्ही कुठं कमी पडले मला सांगा.
नाही पण सर, तुम्ही म्हणले ना सर, तुम्ही म्हणले तुम्हाला नाही नाही सर, तुम्ही तुम्हाला
मग हे सांगा ना, आम्ही
मागच्या आठवड्यात
जेवढं आमच्या गावामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे.
सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा. 100% तुमच्या पाठीशी आहे. ऐका, मी
एक मिनिट सर, आमच्या गावामध्ये 3 वेळेस उपोषण झालं.
एक मिनिट.
हा.
आतापर्यंत आम्हाला किती वेळेस भेट दिली? कोणी येऊन एक दोन शब्द बोलले तुम्ही?
मागच्या आठवड्यामध्ये
समाजाची कोणी
तुम्ही शोधेला गेले ना,
साहेबांना थांबा ना.
बोलले सांगा ना तुम्ही.
तुम्ही यायला तयार आहे.
अहो नाही हो, गावापर्यंत कोण्या आमदारानं कोणाला भेट दिली?
मागच्या नाही मागच्या आठवड्यात
भेट द्यायचं काम
कोण्या जिल्ह्यामध्ये दाखवा ना.
कोणी
हे तर करायला पाहिजे.
मागच्या
ऐका, तुम्ही
एक तर तुम्ही समाजाची भूमिका मांडली नाही.
आठवड्यात जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही बातम्यात पाहिला असेल.
झाली ना
एक मिनिट ऐकून घ्या.
पाहिलं की नाही पत्रकार भेट
सरकारनं भूमिका जाहीर करायला पाहिजे.
ऐका, सरकारचं शिष्टमंडळ
भेट घेतली.
पत्रकार, तुम्ही बोलू नका, त्याला बोलते.
म्हणून सरकारचं शिष्ट
तुम्ही पत्रकार आहात.
सरकार
एक मिनिट ऐकून घ्या.
तुम्हाला कोणी, तुम्ही पत्रकार प्रतिनिधी आहे, तुम्ही बोलू नका.
आता आमचं ऐकून घ्या. सरकारचे शिष्टमंडळ म्हणून सरकारचं पत्रकार सरकारचं शिष्टमंडळ शिष्टमंडळामध्ये साहेब गेले होते.
हे आहेत यायचं कार्यकर्त्याचे हे आहेत ते समाज प्रतिनिधी.
नांदेड आपल्या महाराष्ट्रातले चार आमदार, एक
तुम्ही बोलू नका.
मुद्दा काय?
मिनिट, एक मिनिट ऐकून तर घ्या. चार आमदार गेले होते महाराष्ट्रातले, चार भागातले चार होते. जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकून घेतो.
तू नाही का मराठा?
गेल्या मंगळवारी यांच्या बैठकच झाली.
तुला पाहिजे ना उपोषण?
सगळे आमदार मराठ्याचे जेवढे आमदार आहेत सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे दबाव आणायचे.
सगळे आपण तिकडे आलेत ना, आपण सगळे तुमच्या
सरकारमधली टीका करायचं समाजावर
कोणी करणार ते करू दे.
आता ते
कसं करायचं?
जेव्हा जे करणार ते भरल ते.
ऐका ऐका,
10 वेळेस होते समाज
जे ऐका ना,
माणूस
आतापर्यंत मिळायला
जे समाजाबद्दल टीका करल.
वेगळा, प्रकृती वेगळी.
मराठा समाजाला वाईट कोणी आहे की नाही?
चला बाजूला.
सरळ सरळ टीका व्हायला.
माणूस वेगळा, माणूस वेगळा, प्रकृती वेगळी.
इकडे या.
झालं बा, पोरं या.